Hey hello family, welcome back to my channel. So कशात सर्वे? सो इथे आम्ही उटीपासनं निघालो होतो आणि रस्त्यामध्ये सुंदर असा पाऊस पडला, क्लायमेट पण खूप सुंदर झालं होतं. इथे आम्ही एंटर केलं केरला स्टेटमध्ये. रात्री आम्ही केरलामध्ये स्टे केला, बट मी क्लिप्स नाही घेतला कारण की मी रेस्ट केलं. त्यानंतर मॉर्निंगला केरलामध्ये केरलाचा ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर निघालो कूर्गसाठी. रस्ता खूप जास्त सुंदर होता, सगळीकडे नुसती ग्रीनरी, खूप जास्त आवडला मला हा रोड, म्हणून मी खूप सगळे सिनेमॅटिक्स काढले आहे. पुढे इथे मला हे ट्रीज दिसले रस्त्याने. जर तुम्हाला माहिती असेल की ह्या फ्लावर्सचं नाव काय आहे तर नक्की कमेंट्समध्ये सांगा, किंवा काय आहे, लोकल फ्लावर्स आहे का काय आहे मला माहीत नव्हतं, बट मी त्याचे क्लिप्स घेतले. त्यानंतर इथे आम्ही पोहोचलो कूर्गला, बट खूप जास्त ऊन होतं, हे गार्डनसुद्धा बंद होतं. त्यानंतर आम्ही पोहोचलो ग्लास ब्रिजला आणि आमचा बॅड लक की ग्लास ब्रिजसुद्धा बंद होतं आणि कॉफी प्लांटेशन पण बंद होतं. त्याच्यानंतर खूप जास्त बोर झालं, थोडं आम्ही वेट केलं, उन्हामध्ये पण खूप जाम झालं होतं गाईज. त्यानंतर आम्ही इथे म्हटलं की काय करावं, तर इथे कॉफीचं शॉप होतं, हे स्वतः कॉफी फॅक्टरीमध्ये बनवतात. मग कूर्गला आलेलं आहे केरळपासनं कूर्गला 2 आवर्सचा रस्ता होता, खूप छान रस्ता होता. बट कूर्गला आल्यानंतर आमची प्रॉपर प्लॅनिंग नाही आहे, त्यामुळे आम्ही फक्त फिरतोय दिवसभर. सकाळी आम्ही गेलो आल्या आल्या राजा सेट करून, पण तो एक सनसेट पॉइंट आहे, त्यामुळे गार्डन येते तिकडे पण खूप छान आहे. बट तुम्ही जर तिकडे आल्या तर इव्हिनिंगला जा. त्यानंतर आम्ही गेलो ग्लास ब्रिजला, पण ते बॅड लक आमचा की ते बंद आहे, बट ग्लास ब्रिज खूप सुंदर आहे. मी पुढे त्याचे तुम्हाला शॉर्ट्स टाकून देईल. त्यानंतर तिथे कॉफीचं प्लांटेशन पण आहे, बट ते नाही बघितलं आम्ही. बट आम्ही कॉफी स्पायसेस वगैरे घेतले तिथे, जी इथे बनतात, तर तुम्ही पण घेऊ शकताय.
आणि मग ते सगळं आम्ही एक्सप्लोअर केल्यानंतर मग आम्ही थोडंसं लंच केला आणि लंच केल्यानंतर आता आम्ही आले कुशलनगरमध्ये. आता इथे आम्ही चाललो आहे गोल्डन टेम्पलकडे. तर मग चला व्लॉग एंडपर्यंत बघा. सो फ्रेंड्स, पटकन हॉटेलवर चेक इन करून आम्ही गेलो गोल्डन टेम्पलला. ही Coorgची सर्वात जास्त पीसफुल प्लेस आहे. ही एक बुद्धिस्ट मॉनेस्ट्री आहे. इथे बुद्धिझमची टीचिंग्स दिली जाते. तुम्ही बघू शकता, व्ह्यू खूप छान होता आणि एकदम पीसफुल प्लेस आहे. याचा एक मी डिटेल्ड व्लॉग बनवला आहे माझ्या चॅनलवर, सो जा आणि हा व्लॉग नक्की बघा. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो हिरांगी डॅमला. इथे आम्ही सनसेट बघण्यासाठी गेलो, पण तुम्ही बघू शकता इथे सनसेटसाठी खूप जास्त कमी टाईम बाकी होता. सो आम्ही फटाफट इथे गाडी पार्क केली आणि मध्ये गेलो. आणि इथे तुम्ही बघू शकताय की इथे 10 रुपीज तिकीट पण आहे वॉटर शोसाठी, जो शो 7 वाजता ते 7:30 वाजेपर्यंत काहीतरी असतो. पुढे मी तिथे बोर्डचं पण घेतलं आहे, तुम्ही तिथे चेकआउट करू शकता जर तुम्ही कधी व्हिजिट केलं तर. ही सुद्धा Coorgची एक फेमस टुरिझमची स्पॉट आहे. त्यानंतर आम्ही इथे खूप जास्त भारी क्लायमेट होतं म्हणून आम्ही इथे फोटो शूट केला, व्हिडिओ शूट केले, रील शूट केले आणि सनसेटचा मस्त असा व्ह्यू एन्जॉय केला. त्यानंतर इव्हिनिंगला आम्ही वॉटर शो एन्जॉय केला आणि आम्ही गेलो हॉटेलला. आणि त्यानंतर मग डे 2चा व्लॉग आता लवकरच येणार आहे, सो स्टे ट्यून्ड त्याच्यासाठी पण. आधी तर मी बुद्धिस्ट मॉनेस्ट्रीचा व्लॉग पोस्ट करेल आणि त्यानंतर मग मी Coorg Day 2चा व्लॉग पोस्ट करेल. तर चला मग आता तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करा आणि वॉटर शो एन्जॉय करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.